मला चिठ्ठी मिळाली आहे, लवकर आटपा. काय आहे? आदरणीय पवार साहेबांनी आम्हाला समान हक्क दिलेला आहे. जेवढे तुम्ही पुरुष लोक बोलू शकता तेवढाच आमचा महिलांचा अधिकार आहे. बरं, एवढे पुरुष बोलतील तर एक महिला बोलली पाहिजे की नाही? मग आता जर एका महिलेला तुम्ही पाच मिनिटं बोलायला सांगेल तर कसं चालेल? तुम्ही आपण महायुतीच्या व्यासपीठावर नाही, आपण महाविकास आघाडीच्या व्यासपीठावर आहे आणि तिथे महिलांना समान अधिकार दिलेला आहे आदरणीय पवार साहेबांनी, म्हणून तुमचे पाच मिनिट शिल्लक घेतले. आणि ते आदरणीय पवार साहेबांच्या ना विनंती करूनच पाच मिनिट एक्स्ट्रा याच्यासाठी घेते. आमच्या महिलांच्या समस्या ऐकावं थोड्याशा. प्रचंड समस्या आहेत त्या गेल्या पाच वर्षाच्या नाही तर दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये सगळ्यात जास्त अपमान संपूर्ण भारतात कोणाचा झाला असेल तर तो आमच्या माता भगिनींचा झालाय. मणिपूर सारख्या घटना असतील, तुमच्या महिला कुस्तीपटू असतील, या प्रत्येक ठिकाणी महिलांचा अपमान झालाय. आणि दारोदारी जे स्टेटमेंट केले जातात, जे वाक्य बोलले जातात, ते वाक्य तर एकदम निर्लज्जासारखे वाक्य आहेत. भाऊ बहिणीच्या नात्याला काळीमा फासण्यासारखं विधान भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांकडनं केलं जातं. मान्य आहे का हो तुम्हाला? तुम्हाला दारूच्या बाटलीला महिलांचं नाव द्या म्हणजे विक्री वाढेल हे म्हणणारे नेते, हे मान्य आहे का? दारू बंदी करावी म्हणून आदरणीय पवार साहेबांनी निर्णय घेतला की तुमच्या गावामध्ये जर सगळ्या महिलांनी मिळून एकत्र येऊन जर तुम्ही ठराव केला तर दारू बंदी होईल, हा निर्णय घेणारे आदरणीय पवार साहेब, आमच्या महिलांच्या पाठीशी उभे राहणारे आदरणीय पवार साहेब. माझी माता भगिनींना विनंती आहे, येत्या तेरा मेला तुम्हाला सगळ्यांना मतदानासाठी बाहेर पडायचंय आणि महाविकास आघाडीच्या उमेदवार आदरणीय श्रीरामदादा पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचंय आणि तुम्हाला विश्वास आहे की तुम्ही त्यांना आशीर्वाद द्याल.